अरे बापा, काय करू राहिले तुम्ही? आ तुम्हाला काही समजते का नाही म्हटलं? आ जा ना तुम्ही घरी, काय करू राहिले?
वाटती पागल गड्या. आता कुठं जाऊ मी आता? ऊन पाहा ना किती बाहेर आहे, कुठं झाला होता बाबा म्हणलं तू आता नाही का डोक्याला माती छातीला बाती, काय बोलू राहिलो मला काय समजून नाही राहिलं. अ, कुठं जायचं?
अहो ते मी म्हणत होती, ते मंग्याने तुम्हाला पैसे दिले का नाही? ते ते ना मांगा तुमच्याकडून पैसे घेतले होते ना सातशे रुपये, आ दिले का नाही?
नाही ना, दिलेच नाही ना अजून. त्याला मी फोनवर फोन लावला ना, अरे बा पैसे दे रे बुवा दे रे, पण ते काय द्यायचं नावच नाही घेऊ राहिलं. अ, सांगितलं ना गोपालले, गोपालले म्हटलं होतं बुवा की बुवा तुले बा मंग्या गिंग्या दिसला, अ, त्याला बोलतो बा, कडक सांगतो त्याले की बाबाने पैसे मागितले म्हणून. आता काय बा देते का काय माहित बा पैसे दिले.
तुम्ही एक काम करा, हा बा म्हटलं, हा बा लोक का नाही लय भारी आहेत, अ, पैसे दिले का नाही तर देतच नाही वापस लवकर ते. त्यांना काय वाटतं की भुलले तर भुलले. अ, तुम्ही लवकर त्याच्या घरी जा, त्याला पैसे मागा लवकर लवकर जा तुम्ही, आधी थांबू नका.
अरे बुवा मा भिंत ही बाई पैसे पैसे करते नाही रा. पैसे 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 द्या पैसे द्या. अ, जातो ना मी आता. काय हा बा मी काय करतो पहिले मला पहिले हे बरोबर करू दे. हे फॅन आहे का नाही हे का चालणार राहिला बरोबर? अ, हा बा पहिले मला खोल फिटिंग करू दे. जातो ना मी त्याच्या घरी, त्याला पैसे मागतो बुवा. एक मना झाला तू पैसे काय देऊन राहिला, कसं काय करतो बुवा? आ म्हणतो ना तू टेन्शन नको घेऊ, मला पहिले हे पंखा पहिले ब- काय म्हणता येईल फॅन हे पहिले चांगला करू दे मला, अ, मग जातो मी घरी. अ, तू एक काम कर, तोपर्यंत मस्त कडकवाला मस्त चहा कर. नाही चहा नको करू, लय गरम आहे, ऊनले आहे. त्याला एक काम कर, मस्त निंबू सरबत कर, साखर गिकर टाक मस्त, निंबू गिंबू आहे ना घरी, अ, कर मस्त निंबू सरबत मस्त थंडगार.
थंडगार हा इकडे लोकांना पैसे देतात आणि थंडगार थंडगार करू राहिले. अ, लवकर जा त्या पोराच्या घरी, त्याला पैसे मागा. अ, ते का झाडाला पैसे लागले का? अ, तुम्ही काय आहे?
हो ना, जातो ना त्याच्या घरी, मागतो ना त्याला पैसे, पण एक काम कर ना तू पहिले निंबू सरबत कर ना मस्त. हा मला पिऊ दे ना बोल थंडगार पहिले. हा जातो ना मी, अ, जाय तू निंबू सरबत कर, तोपर्यंत मी फॅन बरोबर चांगला करतो आणि जातो मग त्याच्या घरी.
अ, जा लवकर.
काय रे झाबऱ्या, कशासाठी आला तू वावरात नाही?
आलो बुवा तुम्हाला भेटाले. म्या म्हटलं कुठं गेले बुवा, घरी काही दिसले नाही. शांताबाई म्हणे वावरात गेले म्हणे. म्या म्हटलं चला बुवा. अं, मी काय म्हणतो, अं, काय पैसे गिसे आहेत का तुमच्याजवळ? अं, कसं पैशाचं काम होतं राजा.
वाटलंच ना मला तू पैशासाठी आला म्हणून ते. मग काय तर अरे बाबा माणूस पण ओळख तुम्ही. अ, नाही रे बाबा पैसे नाहीत म्हटलं आपल्याजवळ काहीच नाही. बाबा एक खडकून नाही का मग काय तर तुला काय खोटं सांगू का मी? मग काय तर पैसे नाही तर बाबा हा, ती पैसे मागू नको मला. अ, बा तू माझा संबंध वेगळा आहे, अ, ते पैसे नाहीत म्हटलं माझ्याजवळ.
काय संबंध गिंबंध काय लावू राहिले शांताराम भाऊ, काय बोलू राहिले तुम्ही? काय राजा देऊन टाका ना पैसे असेल तर. मला कसं काम आहे ना, हा, लय अर्जंट काम आहे म्हणून तुम्हाला मी पैसे मागू राहिलो, नाही तर तुम्हाला पैसे मागितले असते का? मग काय तर आ, तुम्ही काही बोलू राहिले, आ, संबंध गिंबंध पैसे मागू नको, हे कसं काय हो, जमते का ना? हा इथपर्यंतच होतं का आपलं?
अरे बा इथपर्यंतच होतं आपलं. मग काय तर अभि एक रुपया नाही का इकडे येईल का मायला का इकडे धुता धुता घाण उराली ना, तुला काय माहित आहे बे? हा माझ्याजवळ पैसे नाहीत आणि तुला कशाला पैसे पाहिजे बे?
काय सांगू राजा, घरी बसल्यावर निरा मा बुडा मला एवढा कल्ला करू राहिला. आय तर खातं का म्हणे तू, आ काम जिम करणं म्हणे. म्या म्हटलं काय बा बुड्याला कसं का जाग आला बाबा. काय आता बुड्यानं पाठवलं काय ना काही पैसे कमावून आण म्हणे तू, काय ना काही घरी आण म्हणे पैसे. मला बा म्हणे जोपर्यंत तुझ्या हातात पैसे दिसत नाही म्हणे तोपर्यंत मी तुला घरात येऊ देत नाही म्हणे. मी म्हटलं बाप्पा रे बापा काही आहे का म्हटलं हे. जाऊ द्या मग आता काय करा. मग मी म्हणत होतो म्हणे पैसे द्या, मी मस्त कांड्या कुल्फ्या विकतो म्हटलं गावात, मी ती गाडी आहे माझ्याजवळ, तेच म्हणून राहिलो होतो मी.
हा म्हणजे तुझ्या बुडान तुला घराबाहेर काढलं, जोपर्यंत तू पैसे आणत नाही तोपर्यंत तुला काय घरात तिथे येऊ देत नाही असं आहे काय ते? काय करू लागला तू? कुल्फ्या बापा कुल्फ्या मस्त आहे ना, चांगला आहे ना, चालते ना धंदा, ऊन गिन आहे मस्त, हो चालते. बरं थांब, माझ्याजवळ काय पैसे नाही दगड्या, थांब मी पाटलाला फोन लावून पाहतो, त्याला विचारतो.
बर बर लावा ना फोन, ज्याला लावा तर त्याला फोन लावा, टाइम पडल्यावर मुकेश अंबानीला फोन लावा, पण पैशाचा मेळ लावा. अरे मग घ्या मा बापाचे पैसे कधी देतो तू? हा मा बापाजवळून त्या पैसे घेतले, हा कधी देतो तू?
अरे बापरे काही जबरदस्ती आहे. ए गोपाल्या, अबे तुझ्या बापाजवळून पैसे घेतले मी, हा तुझ्याजवळून नाही पैसे घेतले. सांगू राहिला तू काय कला करू राहिला बे?
तुला काय सांगू राहिलो, जेवढं हवा जेवढं शिल्लक नको हबाशा मारू इथं. हा मा बापाचे पैसे देऊन टाकले बाबा. मा बाप म्हणे काल म्हणे त्या मंग्याजवळून पैसे घेतो म्हणे, चाल लवकर पैसे दे बाबू, सांगू राहिलो तुले, बापेक्षा बेकार नाही मग.
झाकण तुला आवाज कमी करणं कमी करणं, हा मरशील ना आला का अटक गिटक येईल ना. ए बाबा मी काय म्हणतो गोपाल्या, तुझ्या बापाजवळून मी पैसे घेतले होते सातशे रुपये, हा सातशे रुपये मी त्या बापाला देऊन टाकतो. हा तू काय एवढा टेन्शन घेऊ राहिला? हा तुला देत नाही मी पैसे, त्या बापाजवळ देतो ना.
मा बापाच म्हणे मले त्या मंग्याजवळून पैसे घेतो म्हणे, आता तू दिसला. हा मा बाप तुला फोन लावते, तू काही फोन उचलत नाही, आता तू मला दिसला पैसे देऊन टाक लवकर. आबा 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 मंग्या मंग्या.
काय बुवा मी ऍडजस्ट झालं का रे? ए गोपाल सध्या माझ्यावर पैसे नाही ना आता, पण जेव्हा माझ्यावर पैसे आले का नाही तर मी त्या बाबाला पैसे देऊन टाकतो. तू कशाला मागू राहिला? त्या बापाजवळून पैसे घेतले ना मी, मग मी त्या बापाला दिला पैसे, आ तुला कशाला दिल मी?
अरे तसं नाही म्हणून राहिलो मी, दे ना बा तू, पण मा बाप स्वतः म्हणे मले त्या मंग्याजवळून पैसे घेतो म्हणे. हा चाल लवकर दे पैसे दे, सातशे रुपये का किती आहेत ते ते आबा सांगू राहिलो मंग्या मंग्या.
बाबा माल ना दिले अबे लाटो की भूत भुटू नाही मानते, माल त्याले दोन तीन सबार तोंड तोंड फोडले तोंड. काय रे मंग्या पैसे देऊन टाक ना बे. काय बोलतात नाही गिलतात नाही, लातो की भूत भूत नाही म्हणते बा बरं आहे. ए गोपाल तू नको टेन्शन घेऊ, मी पैसे देऊन टाकतो ना रे बा, देतो ना पैसे त्या बापाचे. आम्ही का पळून चाललो का कुठं? जेव्हा माझे पैसे आले का नाही देऊन टाकतो मी. हा तू मला काय आलं का तू लगा माय बिन लगा असा बोलतो लगा की बाबा मग लगा राग येते मला, मग असं होते ना, मग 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 लगा बाबा मा डोक्यावर जाऊ नको तू.
अरे बापरे, म्हणजे बा मला म्हणू लाग तू डोक्याच्या वर जाऊ नको. अरे बाबा बा मंग्या तुला हबा मी माणूस किती सांगू राहिलो, आज संध्याकाळपर्यंत एक तर माझ्याजवळ पैसे देतो नाही तर माझ्या बाबाजवळ पैसे देतो. हा एक मना उरला तू पैसे काय देऊन राहिला. हा आम्ही तुम्हाला फोन लावू राहिलो तो बाप फोन नाही उचलत, तू नाही फोन उचलत, सांगू राहिलो माणूस किती मा बापाचे सातशे रुपये देतो हा संध्याकाळपर्यंत, अ, सांगू राहिलो मी तुले. अ, मंग्या काय झालं रे, काय कल्ला करू राहिला ते? अ, गोपाल काय झालं रे? काही नाही, ते मा बाबाजवळून पैसे घेतले होते या मंग्यानं, अ, पैसे काय देऊन राहिले ते, ह, देतो देतो करू राहिला फक्त. अ, ते सांगू राहिलो मी आज संध्याकाळपर्यंत बा पैसे दे, नाही तर बा म्हटलं माझ्यापेक्षा बेकार पोरगं नाही मग. अ, त्याला सांगू राहिलो मी संध्याकाळपर्यंत पैसे देऊन टाक बाबा, माणूस किती राय चांगला राय, अ, चांगला जगशील. अ, किती रुपये रे? हा किती रुपये लगा बोलतो किती, अ, किती रुपये घेतले या मंग्यानं त्या बाबाजवळून? सातशे रुपये घेतले ना, एक महिना झाला ना, द्यायचं नाव नाही ना. हा, तेच म्हणून राहिलो मी. मा बाप म्हणे सकाळी म्हणे त्या मंग्याजवळून पैसे घेतो म्हणे, आता मला मंग्या दिसला म्हणून तिला बोललो मी, अ, मंग्या आज संध्याकाळपर्यंत मला माझे पैसे पाहिजे रे बुवा, हो सांगू राहिलो मंग्या.
अरे बुवा देतो ना रे बुवा, सातशे रुपये झाले ना बुवा, देतो ना तुझे पैसे. अक्कल लागायला करू राहिला तू आता. अ, देतो तुझे पैसे, अ, लावतो मी काम गिम पाहतो आणि देऊन टाकतो बा तुझे पैसे, फक्त कला नको करू तू आणि माझ्या बापाला फोन नको लावू, मी तुझे पैसे देऊन टाकतो.
बर बर संध्याकाळी. अ, चला रे पोट्टे.
हो हो चला चला चला.
काय लका मंग्या काय परिस्थिती आली बे तुझ्यावर लका, सातशे रुपयासाठी लका तू त्याचे बोलणे खाऊ राहिला का, असं असते का?
जाऊ दे ना बे तिकडे, ते मांग पैसे घेतले होते, दवाखान्यात न्यायचं होतं, पैसे घेतले तर ते लगा लयच बोलू राहिलं लगा मला. मी काय करतो होतं, एखादं काम गिम पाहतो आणि त्याचे पैसे द्यायला गेले बुवा, लय शिल्लक बोलू राहिलं ते पोरग आता, लय झालं त्याचं आता, लय शिल्लक बोलू राहिलं ते आता.
अबे मंग्या काम कशाला पाहा लागते बे, माझ्याजवळ एक काम आहे तुझ्यासाठी मस्त. मी काय करू आता मस्त गावात मी कुल्फी करू राहिलो, मग आम्ही आता पाटलाजवळून पैसे घेतले होते पाच हजार रुपये, अ, कुल्फी आणला मी. एक काम कर ना तू, आपण दोघं मस्त कुल्फी ऐकू, अ, तुझ्या ते काय रोज आहे तुझ्या ते अ, देऊन टाकतो, फक्त सोबत सोबत मस्त राह, अ, सोबत सोबत मस्त कुल्फी ऐक.
हा म्हणजे सोबत राहायचं आणि कुल्फ्या विकायच्या नाही का? बरं दे ना बुवा, काय रोज देशील तर दे बा मले. हा, चाल मग विकू मग कुल्फ्या.
ते त्याच घरी चाललो होतो मी, पण तू मला ते दिसला, बरं झालं बा. चाल मग आता, ह, कुल्फी ऐकू चाल.
बर बर चाल ना बा मग, काय टाइमपास करू राहिला, चाल मग.